नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, भजन नवीन नवीन म्हणणे, ते पाठ करणे हा माझा अतिशय आवडता छंद आहे. एखादं वेगळं भजन मिळालं की मी ते 2-3 दिवस त्याचा पाठपुरावा करते आणि पाठ करते, मगच मला थोडंसं <laughs> मनाला समाधान वाटतं. तर आज मी तुम्हाला एक देवीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया देवीचा मळवट. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला सजवलं. ऐकूया. बोल भवानी की जय. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला सजवल, आईला सजवल न अंबेच मळवट भरियल, आईला सजवल न अंबेच मळवट भरियल. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला सजवल, आईला सजवल न अंबेच मळवट भरियल, आईला सजवल न अंबेच मळवट भरियल. माहूरची वाट आहे घनदाट, माहूरची वाट आहे घनदाट, अंबा चालतली नागमोडी वाट. माहूरची वाट आहे घनदाट, अंबा चालतली नागमोडी वाट. आगत करून स्वागत करून आसनी बैसवल, आसनी बैसवल न अंबेच मळवट भरियल, आसनी बैसवल न अंबेच मळवट भरियल. हिरवी बांगडी हिरवी चोळी, हिरवी बांगडी हिरवी चोळी, आईच्या कपाळी कुंकवाची चिरी. हिरवी बांगडी हिरवी चोळी, आईच्या कपाळी कुंकवाची चिरी. हळद लावून कुंकू लावून पातळ नेसवल, पातळ नेसवल न अंबेच मळवट भरियल, पातळ नेसवल न अंबेच मळवट भरियल. पाच कडव्याचं आहे बरं का. आता तिसरं कडवं. माणिक मोत्याचे कुंडल कानी, माणिक मोत्याचे कुंडल कानी, रत्न जडित नाकी नथनी. माणिक मोत्याचे कुंडल कानी, रत्न जडित नाकी नथनी. एकदाणी मंगळसूत्र गळा घालुनी काजळ शोभियल, काजळ शोभियल न अंबेच मळवट भरियल, काजळ शोभियल न अंबेच मळवट भरियल. छुमछुम वाजती पायी पैंजण, छुमछुम वाजती पायी पैंजण, हातात तलवार दिसते शोभून. छुमछुम वाजती पायी पैंजण, हातात तलवार दिसते शोभून. आदि माया शक्ती तू पार्वती ब्रह्मांड डोलल, ब्रह्मांड डोलल न अंबेच मळवट भरियल, ब्रह्मांड डोलल न अंबेच मळवट भरियल. नवरात्राची आरती केली, नवरात्राची आरती केली आई भवानी गोंधळा आली. नवरात्राची आरती केली आई भवानी गोंधळा आली. हात जोडुनी पाया पडुनी दर्शन घडवलं. दर्शन घडवलं न अंबेच मळवट भरियल. दर्शन घडवलं न अंबेच मळवट भरियल. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला सजवल. आईला सजवल न अंबेच मळवट भरियल. आईला सजवल न अंबेच मळवट भरियल. आईला सजवल न अंबेच मळवट भरियल. भाळी मळवट लेओनी अंबा आली हो भजनी. भाळी मळवट लेओनी अंबा आली हो भजनी. अंबा आली हो भजनी, अंबा आली हो भजनी. भाळी मळवट लेओनी अंबा आली हो भजनी. बोल भवानी की जय.
मैत्रिणीनो, हे अतिशय देवीचं सुंदर भजन आहे. मळवट देवीचं आपण म्हणतो. आम्ही 2-3 प्रकारचे मळवट म्हणतो, त्यात हा पण एक मळवट म्हणतो बरं का नवरात्रात. तर इतकं सुंदर ठेका आहे याचा आणि चाल तर तुम्ही पाहिलीच आहे. चाल खूपच छान आहे. 5 कडव्याचं भजन आहे. एकानंतर एक कडवे आपण लक्षात ठेवायचे आणि मग आपल्याबरोबर पक्कं लक्षात राहतं बरं का, दोनदा तीनदा म्हटलं की. तर मी हे भजन पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या. आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.